नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आज दिनांक 25 मे 2024 रोजीचा हा स्पेशल शेतकऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवलेल्या आहे. तो व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे मित्रांनो. खूप छान क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण गावचे आपण?
चिकलठाण.
चिकलठाण. कुठं आलंय?
कन्नड जवळ.
कन्नड जवळ का?
हा.
काय भाव सांगितलं जोडीचं?
1.60.
1,60,000 रुपये.
60,000.
का हो एवढी किंमत?
बैलच तसे आहे ना, वस्तू आहे ना.
बैल पण मोठे या वस्तू आहे. दादाला कसे? कडदात आवारीला आहे. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो बघू शकता, कडदात आवारीला आहे जोडी. पा पडा.
आण का
नाही, फिरायचं काम नाही का मग?
शेवट द्याय घ्यायचे काय होईल यांची?
हा
शेवट द्याय घ्यायचे,
तुम्ही मागा ना.
द्याय घ्यायची काय किंमत?
1.50.
1.5 लाखापर्यंत देऊ आपण.
हा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, पत्ता सांगा आपला,
संतोष सुरेश चव्हाण.
Mobile number.
8554004110.
कोण गावचे आपण?
चिकलठाण,
चिकलठाण, तालुका जिल्हा?
तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
हो का?
हा.
भाऊला संपर्क करा मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी आहे, 1.5 लाख रुपये किंमत सांगता, एकदम मोठ्या मापाची आहे. कुठे हाकला का नाही?
हा.
कुठे हाकला? पूर्ण बोली राहील मित्रांनो.
कुठे ऐकला?
भाऊला संपर्क करा,
हा, गॅरंटी
झोपून देऊ.
जोडी खरेदी करा मित्रांनो.
तेच नाही एकदा बोला तर बवणे बवणे जायले म्हणे, ताप मारी बाजूला बांधी देसो मुद्दल उद्या म्हणे.
काहीतरी आकडा सांगितलं.
बोला तर भेटतीन का या 55ले?
55.
हे म्हण बरं असा
या बारीत का या बारीत?
मुकले या ते 1 लाख एक पाच सांगा.
बरं, 1 लाख एकले,
त्याचे बी 1,05,000 तुला 55 भेटणार नाही हो.
हा, 55 भेटी का बरं? तू कसं काय
1 लाखले मग
60.
अरे व्यवस्थित बोला, असं नको बोलू.
नेमका नेमका बोल रे भाऊ.
65.
अहो, एक बैल मागतस ना 41 45.
60 सांगितलं आपण
नेमका नेमकं मग पहिले कोणता चांगला त्या आहेत का यात?
मग आता मी काय थोडाशी
पहिले कोणता भारी तो तर विचार कर. त्या दिदात मी 78ले.
भाऊ काय किंमत सांगितली जोडी त्यांना?
यांची 1.5 सांगितले भाऊ.
त्यांना का?
हा ना, याची नागरची बोली डायरेक्ट.
नागरची बोली. कुठे हाकला?
नागरची बोली कुठं बी आकला आणि वक्करला उभाटे आकला अजून.
पहा मित्रांनो, उभा ठीक का?
उभाटे आकला वक्करला.
ते काय म्हणताय?
ते काही नाही, चालू आहे ते. त्यांनी ही जोडी सोडली आहे ते शिजडली.
चालू आहे का? हा हा,
75ला ते मागत होते, 77ला दिले.
77ला दिली.
77ला दिले.
पहा मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे.
दोन्ही करदात आहेत दादा.
नाही हो, अहो, थोडा
दादा, तुला काम करी तेवढा मग मी बांधसू.
हा किसान भाई नमस्कार.
पुरा होईल.
तुला काम करी मी बांधसू तेवढा म्हणा.
लगेच बैल, हा बैल नववाश आहे बा.
दोन्ही बैले नाव आहेत.
हा वारी करा ना आपण
अरे तो बी बैल नाव असे रे.
अहो बी बैल नाव आहे काय दातले लागेल का पक्कट
शे नाही नाही लागेल नाही म्हणणार मी, पण पुरा होईल आज आज आता ते म्हणा.
नागरनी बोली कर ना तेच नाही.
अरे बा.
बोला नेमका नेमका बोला तर.
दोन शब्दात व्यवहार झाला बोला.
बोला भाऊ बोला, तुम्ही बोला.
ते 70 दे.
असं 90 ले 1 लाख ना 90 सांगितलं मी.
नाही किंमत
ते लाख गण सांगा तू.
71. पण त्या बैले कुठे ह्या बैले कुठे दादा?
यातनी म्हणे त्याचं गड आणि यातनी गड देखशी
बोल एक शब्द.
मग तू बोल पिरिसन एक शब्द.
का तू? ते सोनं होई मऊ होई.
आई बी सोनोई माले बांध, माले देजो, माले देजो,
नाही म्हणा ते सोनं होई.
सोनं बी आहे बी सोनं रे.
माले माले देजो तेवढा मा जेवढा मा लेशी तेवढा मा माले देजो.
गये ते आज जाऊ दे ते गये ते आधी जाऊ दे ते आधी
कुठे बट्टा नाही बैलले.
ते गये ते गये ते जाऊ दे आई बाई बरोबर ते सोनंशी
बोला तर नेमका नेमका. सात आठ
चांदी न सोनं
दे रे पैसे पोचा नाही सोनं नाही पैसे काय नाही.
नाही ना बैलेसले बी कोचा नाही येई.
नाही पहिले तू नाही नाही तू बोलणार पण
मी पैसा मागातच नाही तुनाकडे. पैसा मागात कमी
हा
तुनाकडे, पैसा मागात कमी.
मग
म्हणा माल करायचा काय पैसा मागा ना. बोल ना नेमका नेमका बोल. तुला नेमका नेमका टेपा दिदेस मी बोल.
चल 75 ना दे मारतो जेवण अशी तुला
काय ते हा जाऊ दे.
88 ले लेशी मग 85 ले लेशी.
नको नको. आता काय तू येडा पुतम पळा पळावर आला ना.
75 ला मागते ते. आयता शेजारशील,
हे बाबा इकडे
बर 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 सांगू आता मी काय जाकी नक्की नाही सांगणार.
आयता शेजारशील लोके काही जातील. हे फक्त दिसन मोकळ्या भावाने.
व्यवस्थित बोल मोकळं.
हा बैल वड रे पुढं, बैल वड पुढं, बैल
हा
दादा चांगलं केलं काय जाऊ द्या ना काय एवढं
पाहू दे त्यांना. आयता शेजारी राहणार तू लोकेच कावाडे
जाऊ द्या ना, उलट तुला फायदा होईल जाऊ द्या ना शिजडा काय.
आरच नाही राहत. बैले बी आहेत ना. बोला बरं नेमकं नेमकं बोला.
सांगितलं नाही.
ताप मारी बाजूला बांधली देतो.
बोल मी 75 बोलले
1500 वर कुस्ती म्हणे फक्त. 1500 ने कुस्ती म्हणे फक्त. गाडी भाडा भाडा काम राहणार नाही.
बोल एक शब्द तू बोलशील तर ना मी बोलू देऊ सर का नाही तू काही पण.
88 ले
तुला 88 भेटत नाही.
87 ले
बोल रे.
लेतास केवढा ले.
500 वाढायले 500
हा 500 नाही होणार बोल.
तू बाजार फिरस तेसले नजर चोरू दे, तू नको चोरू नजर.
नाही मी आपण त्यातले बोल
हा
बोल बोल रे तू 500 तिथं 500 नाही होणार नाही व्यवस्थित बोल.
सांगा ना मी काही बरोबर सांग 500 वाढायचा मग काय बोलतो
हा
55. नाही
हे फक्त दे मोकळा भावाने.
ते म्हातारा सांग जाय
आयता तुम्ही शेजारच्या लोके काही जाई तेच नाही उभाटी बोली.
नाही मग जाऊ.
पैसा ले कोचा नाही माले लेवाले नाही त्या नाही तर कवीच नाही ताप मारी दे तुम्ही.
आवर 500 दे मार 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 मार.
नाही नाही 76 ले 77 ले नाही 76 ला मागते ते नाही हो.
वय वय रे जाऊ दे जाऊ दे नाही देत
अरे तुमले बिकाळच ना बैल घेतलाय तुम्ही. आधार नाही नाही 1500 ना चोर आहे मी फक्त. बैल कुठे बट्ट नाहीये बैल बैल झोपाट येत त्या या बाळ मग शेपले पैसा कापणारा पाहिजे तुमले चांगला.
जाऊ दे नाही देत पहिले बट्टा नाही कसं करते पुरी. हाय
2-2 3-3 हजार शेपले कापतास ना त्या लोके लागतास तुमले.
पळस का बरं बांधतोय?
हा आट्या तसा होणार नाही.
नाही रे बैल
हे फक्त दिसन मोकळं व्हावा नाही. पाहुणे टाइम आहे हो फक्त.
नेमका नेमका बोल एक शब्द बांधी देसो मी साईटले कर परदेन तू भी चाले को कितने को ले ले मैंने 1500 के चोर रहे थे अपन बोलो तो नेमका नेमका बोला था.
बैल गरीब आहे ते कसं कर. ए आता येणार रे भाऊ.
बाबा जात्याला दे ना काय मारत म्हातारा बोला ना मालक बोलावलं म्हातारा.
म्हातारा तू पैदल पळा. ए म्हातारा आता येणार.
मी काय करू
चालले.
कट कट चालायला दे ना ते काय करू?
अरे तू आहे तर शिजाडशी लोक काही गायात त्या बी पहिले तू आहे तर शिजाड दुसरं काही गायात ना. नाही रे देवा नाही ना भाऊ.
त्या बैले या बैले
नाही रे नाही ना मनेच राहणार ना देवानाच येत पहिले बोलत नेमकं नेमकं बोल एक शब्द
बांधा.
जाय
चल
फक्त ती मोकळा व्हावा नाही.
रे रे यार पुराटला जाऊ.
दादा, दावणीला किती जोड्या आपल्या?
10 बैल आहे भाऊ, 5 जोडे.
10 बैल आहे, 5 जोड्या आहे का?
हा हा
या जोडीला कितीपर्यंत मागणी आली?
ही 78ला मागताय.
मागताय सारखा व्यवहार.
हा नोट आहे त्यांचे गेले ते वयासारखं आहे.
हा हा, असं आहे का?
मी 85 सांगून दिले त्यांना. हा ही दिले 77ला दिले.
या जोडीचे काय भाव दिली? 77,000 दिली का?
हा पूर्ण बोली सर्व बोली कामाची.
कामाची पूर्ण बोली दिली. दाताला 6, दाताला कशी 6 आहे का?
6-6 दात आहे, 4 दात 6 दात.
4 दात 6 दात.
हा
आणि अजून जोडी काही तिचं काय सांगताय?
काय एक आहे हिचे 1,05,000 कमी जास्त होऊन जाईल.
1,05,000 रुपये. हा माल कुठला खरेदी करता तुम्ही?
हो घाटावरचा माल आहे.
असं आहे का?
हा
काय काय होईल हिचे शेवट?
हिचे करून टाकू ना 85 देऊन टाकू.
85 देऊन टाकू आपण. हा, आणि तिची काडाची?
हा तिचे 75.
तिचे 75,000. ही कशी दाताला?
हा ती बी कर्जात आवारीला आहे.
कडदात हवारीला आहे.
हा
कडदात हवारीला आहे. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल ते बी कमी जास्त.
मग आपल्या जरा हप्त्याला किती बैल किती असतात आपल्याकडे?
10 10 15 15 बैला.
हो का?
हो
बाजाराच्या कोपऱ्याला आपली दावण असती.
हा ही दावण आहे.
बघू शकता, एंट्रीलाच दावण आहे.
हा एंट्रीला झोपून माल देऊ अजून आपण, झोपून माल देऊ.
बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या. हा, झुपून माल देऊ. बघू शकता मित्रांनो, भाऊला संपर्क करा. भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
86 राहुल बोराडे, मोबाईल नंबर 8669 12 65 28.
हा हा,
या येडी पोट रे पैदल मागे पुढे मागे पुढे करतो ना मग.
काय जाय अरे बोलाव ना तू समोर तर बोलाव देसले ते उन्हात आहे काय म्हातारा ऊन
आला ना, आला आला, तेव्हा मागं आला म्हातारा आला.
ए म्हातारा इकडे पटतेस का?
नाही भाऊ जरा नोट जा तुम्हाला मागे बैलेली नाही पळणार मी. बांध रे बांध. 1500 कडे पाहून बैल सोडू नका बाबा.
हे बी तसेच गेले आणि हे बी तसेच जातील.
हा तसे असंच होती कुठे.
तुम्ही शिदाड राहिले दुसरे खाऊन जातील.
बघू शकता, या संपूर्ण शेतकऱ्यांचा पट्टा आहे. भाऊ, काय सांगता किमती? हा, मालक कोण आहे? काय सांगता किमती या जोडीचे?
हा 21 20,000
काय सांगितले? 1 लाख 1,20,000 रुपये. कोण गावचे आपण?
गिरळ
विरळाचे आहे का? काय किंमत होईल यांची शेवट?
द्याय घ्यायचे काय होईल?
देईल 1 लाख पर्यंत.
1 लाखापर्यंत देऊ. कोण गावचे आपण?
गिरळ.
येरळ, तालुका जिल्हा?
तालुका भडगाव,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9890 28 0604.
हो हो. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोडी घ्यायची असेल तर भाऊला संपर्क करा मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का हो? याचं सिंगलचं काय?
40,000 रुपये.
हा, 40,000 रुपये का?
40,000 रुपये.
दाताला दोन आहे का?
हां.
दोन दात आहे मित्रांनो. कोण गावचे आपण?
गिरडचे. गिरड.
गिरडचे आहे का? बघू शकता. व्यवहारात बसले होईल का?
होईल ना.
30,000 होईल का?
हां.
35 पर्यंत करून टाकू आपण.
करून व्यवहार आला.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9373 228065.
हो. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे ही आणि सिंगल आहे मित्रांनो. घ्यायचा असेल भाऊ संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. भाऊ काय सांगता जोडीचे?
हो.
काय सांगता जोडीचे?
80.
80,000. कोण गावचे आपण? गिरळचे आहे का? दादाला कशी जोडी?
4 4.
चार चार आहे का? कामाला ओके आहे का?
ओके.
पडा ना जोडीला, वडा जोडीला थोडं.
हं?
हा हा हो, हा ना ना. ऑफर काय बोलले यांची?
80,000.
80,000. हिशोबाने सांगा थोडंसं.
हिशोबानाची सर्व गॅरंटी देऊ आपण.
हो का? पूर्ण गॅरंटी देऊ.
हो, 2 रोज पैसा.
पुढे हाकला. हा का?
हो
पुढे हाकला मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहील. एकदम गरीब आहे.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शामराव फकीरा पाटील, गिरड.
हो.
904966 0904.
हा, सगळ्या कामाला हाकले.
हो, बोली रही उधार राहू 2 रोज.
बोली बोली राहील ना? हा हा, नवे वासर आहे.
हो.
नाही म्हणजे सुपर वाचरेन काय
मोबाईल नंबर सांगितला ना?
हं?
टेन्शन आहे.
मोबाईल नंबर सांगितला ना?
हो. मग
अशा प्रकारच्या जोड्या शेतकऱ्यापासून घ्यायच्या असेल भाऊ संपर्क करा. बघू शकता. काय सांगता वासराचे?
41.
41,000 रुपये. कुठले आपण?
गिरड.
गिरडचे आहे का? काय किंमत? 41,000. व्यवहारात बसले होईल ना कमी जास्त? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9370 754626.
हो. कोण गावचे आपण?
गौरव मारू पाटील, गिरड.
गिरडचे. Mobile number?
9370754626.
नाव काय बोलले?
गौरव मारू पाटील.
गौरव पाटील. हे वासरू घ्यायचं असेल मित्रांनो, गौरव भाऊला संपर्क करा. हे असं वासरू तुम्हाला मिळून जाईल. त्याचं काय सांगताय? हा बी 41ला का?
आजच वासरू या टांग्याला चालू हाकलेली का?
हा, टांग्याला आखलेला आहे.
हो.
एरंडोलचा केला गटपास लागला.
एकदम गरीब आहे हा. खेळामध्ये पळावता तुम्ही हा.
हो.
काय होईल त्याची ऑफर?
हा, 10-5 हजार.
10-5 हजार कमी जास्त होईल, पण ऑफर काय त्याची?
याची काय 41.
41 आहे. हो, आपलं नंबर बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे वासरं घ्यायचे असेल भाऊ संपर्क करा. एकदम भारी वासर आहे, टांग्याचे वासर आहे.